रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस हा एकादशीच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे आम्ही पंढरपूरहून दुसऱ्या दिवशी आलो त्या दिवशी. तर सर्व देवपूजासुद्धा लेट झाली आणि नंतर मग म्हणलं बाहेरचं आज मी क्लिनिंग दाखवणार आहे, म्हणजे झाडांचीच, जास्त नाही दाखवणार, कारण की झाड मी नेहमी 2 दिवसां 4 दिवसां पालापाचोला उचलते आणि तो उचलला तरी तो टाकून नाही द्यायचा, तर मी तिथेच ठेवते, कारण तो खत म्हणूनसुद्धा त्याचा उपयोग होतो. थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि मग ते झाडांमध्येच ठेवते मी, जे झाडांमध्ये माती कमी असेल ना तिथे ठेवते. तर इथे झाडांची क्लिनिंग छान अशी झाली आणि लगेच मी आखाड तळणे म्हणतात, जे आषाढी तळण असतं, तर ते म्हटलं करावं म्हणून मी थोडंच 1.5 पिठाचंच गव्हाच्या पिठाचं इथे करते कापण्या, कापण्या ज्या गव्हाच्या पिठाच्या असतात त्या. तर त्याचं माप सांगते तुम्हाला, 1.5 कपाचं घेतलं तर 1 कप गूळ घेतला होता आणि तो वितळला. तर ही प्रोसिजर सगळ्यांनाच माहिती आहे, पण सांगायचा उद्देश की आकाड तळणं हे खूप महत्त्वाचं असं म्हणतात, त्याचं रिझन मला असं माहीत नाही आहे, पण एक असं ऐकून आहे की ज्यांचा बड्डे आखाडात असतो तर त्यांना रोगराई होऊ नये का असं काहीतरी आहे, तर ते मला एवढं विशेष माहिती नाही, पण एक ही तर पद्धत आहे आकाड तळण्याची. तर अजून तळण हे होणारच आहे, फक्त हे नॉर्मल म्हणलं सगळ्यांनाच खाऊशा वाटत होत्या म्हणून मी अगदी थोड्याशाच केल्या आणि गरम गरम आणि फ्रेश फ्रेश खायलाच खूप छान वाटतात म्हणून मी कमी ह्याच्यातच केल्या त्या पिठामध्ये. तर 1.5 कपामध्ये केलं आणि छान झालं आणि संपल्यासुद्धा. पहिली गोष्ट म्हणजे हा दुसरा दिवस आहे त्याच्या, कारण की मी केलं तसे सगळ्यांना देत असते आणि थोडंच केलं ना की तेच खायला खूप भारी वाटतं. तर रेसिपी काय सर्वात सोपीच आहे, त्यामुळे तुम्ही पाहिलीसुद्धा असेल बोलता बोलता माझ्या. आणि थोडेसे काळपट दिसतात याचा अर्थ असं नाही की त्या करपलेत, तर माझा गूळ हा काळा होता त्यामुळं मला असं I think वाटते की त्याला कलर थोडासा चेंज झाला आहे, पण आवाज मात्र मस्त अशा खुसखुशीत झाल्या होत्या, अशा कडक नव्हत्या झाल्या किंवा नरमसुद्धा नव्हत्या पडल्या आणि ती खसखससुद्धा खूप छान वाटत होती आणि कुरकुरीत काही जरा पातळ होत्या ना त्या मस्त अशा करून अशा छान लागत होत्या आणि चहासोबत खायला तर ह्या एकच नंबर लागतात, नक्की ट्राय करा, भारी झाल्या होत्या. आणि शक्यतो काळा गूळ यूज करते, तो जो साखरेसारखा असतो तो गूळ बिलकुल वापरत नाही, तर त्याच्यामुळे थोडाफार कलर इकडे तिकडे होतो. तर इथे छान अशा शंकरपाळ्या कापण्या झाल्या माझ्या गव्हाच्या पिठाच्या. आणि त्यानंतर रात्रीचं सर्व आवरून घेतलं, स्वयंपाक झाला, जेवणाच्या आधीच मी त्या कापण्या करून घेतल्या आणि स्वयंपाकसुद्धा झाला. आणि मेथीची भाजी विशेष निवडली, कारण की आता मेथी खूप महाग आहे, कारण की आता नैवेद्य सुरू झालेत आखाडामध्ये, देवीला जे दाखवतात ते आमचाही करायचं आहे. तर इथे मेथी मी डब्यासाठी घेतली आरूच्या, मकेसुद्धा तिला खूप आवडतो मका, तोसुद्धा घेऊन आले, अर्धा किलो 20 रुपयाचे. आणि तयारी करून ठेवली आणि अशा प्रकारे छान असं वाटा क्लीन झाला. उद्याची तयारी केली, 2 भाज्या म्हटल्यावर कोबीची भाजी, त्यासाठी डाळ भिजत टाकली आणि किचन वाटा क्लिअरली पूर्ण झाला. आजचा व्हिडिओ हा छोटासाच आहे, पण म्हटलं चला काहीतरी दाखवावं. आणि शेवटचं रात्रीचं रुटीन म्हणजे सर्व आवरल्यानंतर अशा प्रकारे माझं घर व्यवस्थित क्लीन असतं. आणि इथे थोडंसं आरूची खेळणं चालू आहे अजूनसुद्धा, 11 वाजायला आले होते तरीसुद्धा ती खेळत होती.
तर तिला आता थोडी उठवली आणि पाठवले कपडे चेंज करायला. तोपर्यंत म्हणलं मी आवरून घेते. तर अशा प्रकारे व्यवस्थित संध्याकाळचंसुद्धा रात्री झोपायच्या टायमालासुद्धा हे असं आवरून ठेवलं की आपल्याला सकाळी आवरायलासुद्धा सोपं पडतं. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. आणि कमेंट करा की आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि रेसिपी तुम्हाला मी डिटेल्समध्ये सांगितली नाही, कारण की सगळ्यांनाच माहिती आहे, पण एक आकार तळण्याचं म्हणून मी तुम्हाला दाखवलं विशेष आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ अगदी साधा सिंपल होता, तरीसुद्धा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत बाय बाय, पुन्हा भेटूया.